महत्त्वाची सूचना, व्हिडिओमध्ये कंपनीचा नंबर आणि ॲड्रेस दिला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. जय महाराष्ट्र मंडळी, आज तुमच्यासाठी असा व्यवसाय घेऊन आलोय तो तुम्ही आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्ती हा व्यवसाय करू शकतो आणि आमची कंपनी कच्चा माल देणार व तयार झालेला माल हा कंपनीच विकत घेणार आहे. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा तरच समजेल. तर चला, व्यवसाय कोणता आहे हे पाहू. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती सांगत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व काही अडचण असेल तर कमेंट करा, आपण सगळ्यांना रिप्लाय देतो. हँडवॉश आणि भांडी धुवायचे लिक्विड बनवायचा व्यवसाय. सर्वांच्या घरामध्ये किंवा कुठेही हँडवॉश व भांडी धुवायचे लिक्विड हे लागतेच, त्यासाठी याची खूप मार्केटमध्ये मागणी आहे. सिद्धिविनायक इंडस्ट्रीज लिमिटेड ही कंपनी तुम्हाला घरी येऊन हे काम देईल. ही कंपनी संपूर्ण महाराष्ट्र व देशात काम करते. या व्यवसायासाठी कोणतेही मशीन लागत नाही. हँडवॉश व लिक्विड कसे बनवायचे हे कंपनी तुम्हाला घरी येऊन शिकवते व त्यासाठी लागणारे साहित्य व केमिकल असेल किंवा बाटली हे सर्व कंपनी तुम्हाला घरी येऊन देते. तुम्ही हँडवॉश बनवून तो कंपनी सांगेल त्याप्रमाणे पॅकिंग करून कंपनीला विकू शकता. कंपनी हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुमच्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे घेत नाही. या व्यवसायाचं गणित पाहू. हँडवॉश बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल हा कंपनीच तुम्हाला देते व त्याचे पैसेसुद्धा घेत नाही. तुम्ही हँडवॉश तयार केल्यावर त्याच्या बॉटल कंपनी तुमच्याकडून विकत घेते. एक बॉटल तुम्ही 4 रुपयांना बनवू शकता व ती कंपनी तुमच्याकडून 20 रुपयांनी विकत घेईल. म्हणजेच तुम्हाला एका बॉटल मागे 16 रुपये प्रॉफिट राहतो. आता तुम्ही या किती बॉटल बनवता यावर तुम्ही किती कमवू शकता हे असतं. तरी अंदाजे तुम्ही दिवसातले 4 ते 5 तास जरी काम केले तरी तुम्ही आरामात दिवसाला 2000 रुपये कमवू शकता. या कंपनीचा नंबर व ॲड्रेस हवा असेल तर लगेच खाली दिसत असलेले सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका व जिल्हा लिहा. तुम्हाला कंपनीचा नंबर दिला जाईल. कमेंट खूप असल्याने थोडा वेळ लागेल, पण तुम्हाला नंबर मिळेल. धन्यवाद.